तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण बघू शकता डायरेक्ट नाश्त्यापासूनच व्हिडिओ चालू केला आहे. तर आम्ही आता केला आहे सगळे, मी, माझे भाऊ, माझे मित्र,
आता भाऊ म्हणायला लागलाय.
तर सगळे सोबत येतं. तर आता आज आपला दिवस आहे की घरी जाण्याचा, तर घरी जायचं आपल्याला थोड्या वेळाने निघायचं आहे. तर आजचा पण व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो, नक्की पहा आणि मजेदार व्हिडिओ होणार आहे. तर बघूयात आज काय होतं आहे. आज खूप काल नाही का, काल लई म्हणजे लई दमलो होतो मी. कालचा व्हिडिओ नक्की पहा, आपल्या vaijinathbade या यूट्यूब चॅनलवर सोडलेला आहे. आणि एक्स रोहित शर्मा नावाला जे ना टास्कचे व्हिडिओ येणार आहेत मित्रांनो इथून पुढे. म्हणजे तुम्ही जे सांगता, तुम्ही म्हणले का हे करा, मी ते करणार, म्हणजे टास्क नाही का. तर ठीक आहे, तर बघूयात आज काय होतं. व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करूनच जा, लाईक करा, आवडल्यानंतर शेअर करा. झाला मित्रांनो चहा घेऊन, तर चला निघूत आता. मित्रांनो मी आता इथं आलेलो आहे रूमवरती आणि हनुमान हे बघू शकता, हनुमान आता उठलेला आहे. तर चला आता थोड्याच वेळात मी आपण निघूयात, निघणार आहे मी. तर म्हणलं एकदा हनुमान हनुमानकडे जाऊन येऊ, हनुमानची भेट घेऊन येऊ. तर ठीक आहे मित्रांनो, चला आता सगळं आवरलेलं आहे आपलं. आता थोड्याच वेळाने मी निघणार आहे. तर आपला व्हिडिओ पोस्ट करीत होतो मी, एडिटिंग झाली आहे, फक्त पोस्ट करायचं राहिलं आहे, पोस्टिंग चालू आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, vaijinathbade यूट्यूबला सर्च करा, आपलं चॅनल येईल. तर चॅनलवर लगेच सबस्क्राईब करा. आणि त्या चॅनलला आपलं आता नवीन आपण जे आहे ना त्या चॅनलला व्हिडिओ पोस्ट करणार आहेत. आणि एक्स रोहित शर्मा जे चॅनल आहे मित्रांनो आपलं, तर त्याच्यावर आपण टास्क करणार आहेत. म्हणजे कमेंट करून सांगा मी काय केलं पाहिजे. तुम्ही जे म्हणता मला जास्तीत जास्त ज्याच्या कमेंट येते का ते टास्क मी कंप्लीट करणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर मला दोन तीन किंवा दोन तीन तीनपेक्षा जास्त जर सेम कमेंट आल्या नवीन अकाउंटवरून की तू हे कर, तू आम्हाला हे करून दाखव, ते करून दाखव, मला म्हणजे वाटलं आपल्याला ते करण्यासारखं आहे, तर शंभर टक्के आपण त्या टा तो टास्क कंप्लीट करणार आहेत. तर त्यासाठी स्पेशल चॅनल आपलं एक्स रोहित शर्मा, तर ते त्याची लिंक मी आपापल्या अकाउंटच्या बायोमध्ये इंस्टाग्रामच्या आणि vaijinathbade तर यूट्यूबला सर्च केल्या केल्या आपलं हे चॅनल येतं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, ब्लॉग डेलीचे ब्लॉग आपले vaijinathbade या यूट्यूब चॅनलवरती येणार आहेत. आणि टास्कचे व्हिडिओ जे टास्कचे जे व्हिडिओ आहेत ना ते आपले सगळे एक्स रोहित शर्मा या चॅनलवरती येणार आहेत. तर दोन चॅनल आहेत आपले, तर काय अडचण नाही मित्रांनो. आता हे आजचा व्हिडिओ चांगला होणार आहे, पूर्ण व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ बघा. आजचा मा इथून आपण थोडं निघणार आहे, तुम्हाला दाखवतो वाटामध्ये काय होतं आहे काय नाही. तर मोटरसायकलवर जाणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, दमा दमाने जाणार आपण, काय अडचण नाही. आणि थोडा बाहेर पाऊस पडल्यासारखं झालं आहे, तो मी दाखवतो मित्रांनो. आता आपलं जे आहे ना व्हिडिओ अपलोडिंग चालू आहे, हे बघू शकता, अपलोडिंग चालू आहे, व्हिडिओ अपलोडिंग. तर थोड्या वेळाने सगळं अपलोड होणार आहे आपल्या vaijinathbade या यूट्यूब चॅनलवरती, तर नक्की बघा. तर काय अडचण नाही. चला आता आपण थोडा निघतो, let's go. आणि बाहेरचं वातावरण दाखवतो तुम्हाला जरा, सॉरी बरं का. हा बघा पाऊस झाला आहे, थोडासा नॉर्मल पाऊस झाला आहे, हे बघा थोडा पाऊस झाल्यामुळं थोडासा नॉर्मल वल्लावा आला आहे, ओलसर वातावरण झालं बाहेर. आता आपल्याला जायचं अजून गाडीने, तर बघू आता कसं होतंय प्रवास. तर तुम्ही असल्यासोबत तर काय अडचण नाही आपल्याला. ठीक आहे. तर मित्रांनो हनुमान रेडी झाला आहे बघा.
रेडी झालं मित्रांनो, आता मस्त बाकी जायचं आम्हाला, नाश्ता करू मस्त काही. ह्यो जाईन आता गावाकडं. मग आता मग मला करमायचं नाही आता, मग काय ड्युटीला जावं लागेल दोन चार दिवस. दोन चार दिवस होता रोहित शर्मा इथं तुमचा. आता काय मग गावाकडे जाईन, ब्लॉग ब्लॉग तिकडे सपोर्ट करा मित्रांनो.
ठीक आहे, चला निघूयात आता थोड्याच वेळाने. Okay, let's go. तर चला मित्रांनो, मी निघालेलो. हे बघू शकता, एक खोकं घेतलं आहे आपल्यासोबत. ती खोकं जे आहे ना ते आपल्या गोप्रोचं खोकं आहे. तर आपण याला तिकीट टाकू एकदा गाडीच्या. तिकीट टाकलं म्हणजे काय होईल, टेन्शन नाही. जगी जीवनाचे सार. तिकीट टाकलंय मित्रांनो. ठीक आहे, एकदा नाश्ता बिष्टा करू. हनुमान आपल्या यायला लागला तिकडून. आपल्या गाडीला जे आहे ना एकदा धुवून काढावं लागणार आहे मला वाटतं. गाडीला गाडी उशी खराब झाली, एकदा धुवून चालू चालू मध्ये वॉशिंग सेंटर जर असलं कुठं एकदा धुवून घेऊ. आला हनुमान पण चालला मेडिकलला जायचं. तुला मेडिकलला जायचं काय?
हम्म आता मेडिकल.
ओके, तर ठीक आहे मित्रांनो, आता चला निघूयात.
नाही यांना चालते.
नाही ते बघ, त्यांच्या कामाला त्यांना बघायला सोड नसेल ना एवढे व्हिडिओ कसे कामाने सुधारत नाही का. तर मित्रांनो आम्ही आता इथं आलो इथं. अं, ठीक आहे ठीक आहे.
Big fan, big fan, big fan,
तर मित्रांनो इथं भेटलेत आपले सगळे मित्र कंपनी जे आपले रोज व्हिडिओ बघतात. धन्यवाद, चांगलं वाटलं. कोणत्या गाव कुणाला दिलं होते का? हा का? नालेगाव नालेगाव.
ह्यो सगळ्यात मोठा फॅन आहे.
हा येऊ सगळ्यात मोठा बॅन आहे. ठीक आहे ठीक आहे. नाश्ता करायचा तुम्हाला?
नाही नाही केला. आता एवढंच केला.
काय नाही, एकदम ओके चालू आहे.
थोडं करता येईल.
रील्स घरीच असते गावाकडेच, गाव भगवानगड साईडचं.
बर, गाव कोणतं?
काय म्हणता, बरं आहे का?
फोटो काढू आपण थांबा.
ओके ओके.
हो
आता ऐका ना, येतो मागं मी, थोडंसं काम आहे.
बरं बरं, या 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 विचार.
हा हा ये चलो.
तर मित्रांनो आपले मित्र कंपनी भेटली होती, जे आपले रोज व्हिडिओ बघतात, छान वाटलं. तर चला आपली इथं गाडी लावली आहे, निघूयात. तर मित्रांनो आता हनुमानचा एक निरोप घेऊ आपण. <laughs> चाललो होतो, आता निघालो.
चाललोय आता, चाललाय आता तो गावाकडे, आता तो मस्त बाकी येईन दोन चार
हा तर निघालो मी आता. काय म्हणला?
येईन दोन चार दिवसात परत तो आता.
हा दोन तीन दिवसांनी येऊ मागं.
काय मी आलो असतो गावाकडं, पण आता ड्युटी आहे.
हा ठीक आहे मित्रांनो, आता निघणार मी, आता चाललोय. तर काय नाही, आता आता दमादमान जाऊ आपली गाडी आणि आपण चला let's go. तर मित्रांनो मी इथं थांबलो होतो थोडा वेळ आणि हे चिप्स खातो आता. इकडे आपली गाडी लावली आहे, पाणी वगैरे घेतलं आहे, बाटली वगैरे, हे बघा. आणि आता थोडा वेळ थांबलो होतो, थोडासा नाश्ता करावा म्हणलं. ठीक आहे, आता लगेच निघणार आहे मी लगेच. चला मित्रांनो, मी नेमकंच जात असताना काय झालं बघायचं का, शेट गाडीचं जे आहे ना चालू, म्हणजे मित्रांनो गाडी चालू होती पण चालू चालूमध्ये जे आहे ना हे पडलं आहे बघा डायरेक्ट निघून, म्हणजे हे झालं आहे आपलं काय म्हणतात ना, ही हेडलाईट जी आहे ना हेडलाईट हेडलाईटच निघली आदळल्यामुळं गाडी. पण आता मी जवळ आलो आहे घराच्या, घर काय इथून मला वाटतं सगळं दहा किलोमीटर आहे, पण दहा किलोमीटरवर चालू आहे ना, असं पाच का झाला आहे. आता काय करावं मला काय नाही आता याचं, आता दडी निघत पण नाही, डायरेक्ट निघून पण येत नाही. तर बघू आपण आता काहीतरी करू, त्याला बांधावं लागणार काहीतरी, जमलं तर बांधू काहीतरी दोरी बिरी काही. इथं दोरी पण आहे का नाही काय म्हणतात टायम, बघू काय होतंय, काहीतरी लावतो जुगाड मी काहीतरी, डोकं लावावं लागेल आता मला. तर मित्रांनो मी आता एक देशी जुगाड लावू राहिलो, तुम्हाला दाखवतो. अरे आपला गोपुर पडू नाही, थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा धुडकं होतं माझ्याकडे फडकं डिकीमध्ये बरं झालं, त्याचं मी काय केलं, एक कोपरा फाडला आहे बघा. आणि कोपरा फाडून आता मला जे आहे ना हे तिथं लावायचं आहे, म्हणजे हे जे आहे ना हे फाडलं आहे मी आत्ता, हे काढून हे फाडलं आहे बघा याच्यात. आता यांनी काय करतो, यांनी यांनी जे आहे ना या सुतोळीने मी त्याला पॅक करून घेतो, बघू जमतंय का. एक्सपेरिमेंट एक्सपेरिमेंट व्हिडिओमध्ये राज सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. लय मेहनत घेऊ राहिलो, खूप मेहनत, मेहनतीचं फळ मला भेटणारच आहे शंभर टक्का असं वाटतंय मला. त्याच्यामुळे तुम्ही काय करा लवकरात लवकर करा. थांबा आता मी लावतो, आता कॅमेरा मला पकडताय नाही. कधी कधी हार न मानणारा माणूस आहे मी, कधी हार न मानणारा. हा बघ मित्रांनो हा बघ देशी जोड आता हे पॅक केलं आहे चिरकुटानी, ज्याला दोरी बांधल्यासारखं म्हणजे एकदम पॅक केलं आहे. आता पडणार नाही, जरी पडलं तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो आता घर आलंय जवळ, आता इथं पलीकडं या गावाच्या पलीकडे जे ना आपलं घर आहे आणि हे गाव आमच्या गावाच्या शेजारचं गाव आहे. तर ठीक आहे, चला आता लवकर लवकर निघूयात. आता ऑलरेडी उशीर झाला ना, एवढं अंग दमलंय. हे गाडी चालून चालून मी कमीत कमी शंभर किलोमीटर गाडी चालली मित्रांनो. शंभर किलोमीटर म्हणजे जोक नाही. तर ठीक आहे, आता लवकर लवकर घरी जाऊयात, बघूयात. तर चला घालू चष्मा, पाणी पिलं मी आत्ताच, आपली बॅग घेऊ आणि लगेच निघू. वा म्हणजे कसलीही हे न करता. तर चला मित्रांनो, let's go. मित्रांनो तुम्हाला मला अजून एक सांगायचं आहे, हवा म्हणजे गाडीचा आवाज असा येत नव्हता आधी, आता यायला लागलाय. हवा की असा पाहिला का, असा आवाज येत नव्हता गाडीचा, आता गाडी पण गरम झाली ना लई. तर ठीक आहे चला जाऊ द्या, बघूत काय होतं, एक खडीत आता न्यावं लागेल कामाला. चला मित्रांनो आता चला, let's go, let's behind me, let's behind me. गाडी लय वाजायला लागली मित्रांनो, म्हणजे एवढी भयानक वाजत की नाद नाही करा त्याचा. तुम्हाला दाख का, थांबा थांबा, हे बघा वाजत लय भयानक. शेळ्या चालल्यात संध्याकाळचा टाइम आहे. चला सूर्य मावळाला आहे, मावळत चाललेला आहे सूर्य. आणि आता मी पण चाललेलो आहे घरी. अरे रताळे. तर मित्रांनो मी आता चाललोय घरी आणि तिकडे गाडी लावली आणि तर आता आलोय, थोडं फ्रेश वगैरे होतोय. केस बाकी झाले दिवसभर गाडीवरच नुसता, तर बघू फ्रेश होतोय आता. मित्रांनो बघा मी आता फायनली आलोय घरी. सूर्य मावळत चाललेला आहे, बघू शकता कसं झालं वातावरण, खूपच भारी वातावरण झालं आहे सध्या गावाकडं. आणि आता आत्ताशिक मी आलो आहे गावाकडं आणि मला तर बरं वाटायला लागलं उसक, कारण गावाकडं थोडंसं आल्यावर बरं वाटतं मित्रांनो. बाहेर शे तिकडं नगरला होतो का आम्ही, अहिल्यानगरला, नुसतंच असं म्हणजे बरोबर वाटत नव्हतं. पण गावाकडचं वातावरण नाही का, गावाकडचं वातावरण ते वातावरण असतं गावाकडचं, म्हणजे खरंच विचार केला तर. तर आताशिक बरं वाटायला लागलं मला गावाकडे आल्यानंतर. आमचे कांदे पण चांगले आलेत आता, हे बघा कांदे आणि इकडे हरभरा आहे. आणि हे आमचं घर आहे मित्रांनो, हे माझं घर आहे मित्रांनो. हां, तर मित्रांनो एवढंच हे. तर अजून काय ब्लॉग संपला नाही आपला, व्हिडिओ संपला नाही. मी सकाळी निघलो होतो अहिल्यानगरवरून, अहिल्यानगर शेवगाव मार्गे आलो आहे मित्रांनो मी. तर तिथून पुढं आपल्याला चालू करता नाही आला, ब्लॉग दाखवता नाही आला तुम्हाला सगळं काही, कारण गाडीवर होतो मी. आणि गाडीवर आपल्याला जोपर्यंत हेल्मेट येत नाही का, ते नसतं का हेल्मेट, तर हेल्मेट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला ते गाडीवरचा शूट करता येणार नाही बरं का. आणि करायचं म्हणलं तर करता येतं, पण ते थोडंसं रिस्की, हात हात सटाकला भेटाकला तर मग गाडी पडण्याचं भ्या वाटतं, त्याच्यामुळं मी काय जास्त रिस्क घेत नाही. आणि तो रोड जे आहे ना तिकडचा, शेवगाव नेवासा मार्गी, नेवासा फाटा नाही का तिकडं त्या मार्गी भयानक रोड आहे तो, घाटन ते, त्याच्यामुळे मग म्हणलं नको रिस्क नको घ्यायची. तर हेल्मेट ऑर्डर केलं आहे मित्रांनो मी, ती एक दोन दिवसांनी येईन. हेल्मेट ऑर्डर केल्यानंतर त्या हेल्मेटला आपण गोप्रो सेट करून कुठं पण आपण ब्लॉक करू शकतो आणि खूप छान प्रकारचे व्हिडिओ येणार आहे तिथून इथून पुढं. तर त्याच्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑल करा आणि सपोर्ट करा मित्रांनो जेवढा होईल तेवढा. तर तुमच्या सपोर्टमुळे इथपर्यंत आलो आहे. स्टार्टअप केलं आहे, इंस्टाग्रामला आपला प्रॉब्लेम चालू आहे सध्या, ते होऊन जाईल आपलं एक दोन महिन्यामध्ये क्लिअर. तोपर्यंत आपल्याला यूट्यूब मॉनिटाईज करणं गरजेचं आहे. फेसबुकला पण व्हिडिओ आपले असतात, फेसबुकला पण बघत जा. तर ठीक आहे, बघूत आज काय होतं आहे अजून. आता वाजलेले आहेत सहा वाजत आले, तर बघूत अजून काय होते. आता मी तर सध्या घरच्या घराच्या पाठीमागं आहे आणि आता चाललो आहे घरी आता. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच करूयात एंड. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच एका छान प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदात राहा, हसत राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Bye मित्रांनो.